शहापूर मुरबाड रस्त्याचं काम सुरू असताना शहापूर सापगावच्या दरम्यान जे काम सुरू आहे, सदर कामामुळं अत्यंत येणाऱ्या जाणारे प्रवासी, गाड्या तसेच दवाखान्यामध्ये जाणारे काही पेशंट्स यांना खूप हाल सहन करावे लागत आहे. सदर काम हे रात्री व्हावे अशी सर्व येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची एक भावना आहे आणि परंतु सदर काम हे सदर कॉन्ट्रॅक्टर हा दिवसा करत असतो आणि रात्री काम ते बंद असतं. तर हे प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. तरीसुद्धा प्रशासनाकडे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि सदर काम हे रात्री व्हावं आणि दिवसा प्रवाशांना येण्याजाण्यासाठी ट्राफिक मोकळी व्हावी. सदर रस्त्यावरून खोपोली, पुणे, कर्जत या महामार्गाकडे जाणाऱ्या मोठमोठ्या कंटेनर्सची वाहतूक होत असते. सदर कंटेनर आणि मोठमोठे आयवा जर या वाहतुकीतून गेले तर इथे खूप मोठी ट्राफिकची समस्या उत्पन्न होते. आपण पाहू शकता कसे चाकरमानी बाईकस्वार आपापल्या कामाकडे जाताना दिसत आहेत, परंतु त्याचा त्यांना ट्राफिकचा सामना करावा लागत आहे. हा त्रास त्यांना रोजच सहन करावा लागतो असं त्यांचं म्हणणं आहे. सदर काम जलद गत जलद गतीने व्हावं आणि प्रवाशांसाठी हा रस्ता मोकळा व्हावा अशी सर्व प्रवाशांची एक प्रशासनाकडे विनंती आहे. पाहूया आपल्यासोबत काही येण दररोज येणारे जाणारे प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
का हा, रोज त्रास होतो ह्यो.
तुम्हाला रोज याचा त्रास होत असतो का? तुम्हाला काय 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 अपेक्षा आहे शासनाकडून?
ते रस्त्याचं काम जल्दी व्हावं यासाठी.
आपण पाहू शकता असे काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अशी ट्राफिक झालेली आहे. तर शासनाने इथे दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. पोलीस प्रशासनाने सुद्धा इथे ट्रॅफिकवर लक्ष द्यावं ही सर्व प्रवाशांकडून मागणी होत आहे. कॅमेरामन शरद मोगरे, Mashal news network, Shahapur.